हाय भावांनो, तर मी आणि माझा भाऊ आता आम्ही पेठवडगाव मार्केटला निघालेलो आहो. आता मार्केटला जाणार, बघणार माल काय काय आहे, दाखवतो तुम्हाला भावांनो, Video बघा. हे आपलं गाव आहे बघा हेरले. आता हेरल्यात आम्ही निघालेलो आहो. आता हेरल्याच्या गाववाड्यात आलो आहे आपण. हे आमचा हेरल्याचा गाववाडा आहे. वातावरण बघा भावांनो कसलं आहे, एकदम मस्त गार. इकडे तिकडे झाडं, वरनं कडक ऊन पडले, वातावरण गार भारी वाटले. इकडे तिकडे नारळ झाडं ते नाहीत, लई भारी वाटते वातावरण असं. फोटो बिटो काढाय तर एक नंबरच. मग जाताना भावाला जरा ताण लागली, तासगावच्या खिंडीत थांबलो. वरनं ऊन कडक पडलेलं एकदम आणि वारं लई गरम लागाल तर राव काय सांगायचं. भावानं काढला पाण्याची बाटली, लावला तोंडाला, पाणी प्यायला चालू केला गट्टाटा गट्टाटा. मग काय पाणी पिऊन झालं, मी Video करायला लागलो. मग जाताना जरा उभा राहिलो गाडीवर आणि उभा राहून Video करलोय. हे बघू शकताय भावानं, भाऊ पण खुश आहे आपला Video करत्याला बघून, भाऊ एकदम खुश. आता मार्केटमध्ये आपण आलेलो आहो. हे पेठवडगाव मार्केट आहे, भाजी मार्केट. इथं आलो आहे. आल्यावर जरा माल इकडे तिकडे बघितलो काय भेटतंय काय नाही. जरा उभा राहिलो इकडे तिकडे माल बघितलो काय काय कंडिशन आहे काय नाही. माल उतराय चालू होतीत, अजून सौदा निघायचा होता. मग काय हे आपला भाऊ इथं भेटलेला आहे. भावानं म्हटला पिशवी आणजा मिरची देतो. या भावाने मिरची दिला. मिरची दिल्यावर भाऊ घेतला मिरची पिशवीत, वजन करायला निघालाय. वजन केला, वजन करून मिरची जास्त झाली जरा उगाच काढायला लागते म्हटला. मग काय सगळं झालं, माल तेन घेतलो, टॅमॅटो घेतलो, मिरची घेतलो, गाडीला बांधलो. बांधून झाल्यावर आता आपण निघालोय. निघाल्यानंतर आता चाललोय आम्ही पुढं. आता जायचं पावतीचं गेट आहे इथं, पहिला पावती करायला लागते. हा हे गाड्या थांबल्यात बघू शकता, नंबरला गाड्या आहेत इथं थांबल्या तिथं. बारकं पोरगं Video करताना बघून म्हणते टिकटॉकला सोडताय काय. आता आपण आलेलो आहे आपल्या घरला इथे. हे आमचं घर आहे भावानं. माल त्यानं घेऊन झाल्यावर सगळं आपण घरला आलोय. आता मार्केटनं माल घेऊन आल्यावर एक तासभर झोपलो, निवांत आपलं झोपलो जरा उन्हात. मग बाजारला जायचा वेळ झाला आहे, आता 4 वाजलेला आहे. आता आम्ही रुकडीच्या बाजारासाठी निघालो आहे. मी आणि भाऊ आम्ही आता रुकडीच्या बाजारला चाललो आहे. हे आपला माले रोड आहे, माल्याला जातोय. आता आम्ही आलो आहे रुकडीच्या बाजारात. इथं रुकडीचा बाजार बसतोय. अजून काही लोकं आलेले नाहीत, ऊन पडलेलं कडक. लोक काय उन्हात लवकर येणार काय नाहीत. लय लवकर येऊन उन्हात बी काय फायदा नाही, लोकं बी नसतात बाजारात घेणारे गिऱ्हाईक पण. मग काय माल उतरून ठेवलो तिकडे, भावाला दिलो. इकडं पुढं माझं दुकान लावलेलं आहे. टॅमॅटो मिरची मी बी इकडं लावलो आहे. आपला आळतेकर आहे मित्र, आळतेकराच्या बाजूला लावलो इकडे.
हे माझी टॅमॅटोची बॅग इथे दिसते का? हे माझे टॅमॅटो आहे. हे आळतेकर बघा आमचा वांगीवाला. काय सगळे झालं, दुकान लावले माझी मिरची टॅमॅटोची वांगी तिची लावले भावाची तिकडे आळतेकरची. मावशी इकडे बसल्या भाजी घेऊन. ह्यो भाऊ पण आळतेकरच आहे फुलवाला. Video करताना बघून म्हणतोय काय विषय भावा Video करलायस. म्हटलं यूट्यूबला आता नवीन चॅनल काढलोय, Video टाकतोय. हे माझी मिरच्या टॅमॅटो लावले इकडे. संध्याकाळी जाताना टॅमॅटो संपलेली मिरची तेवढी शिल्लक राहिली आहे. आता काय उद्या विकायचं बाकी जे आहे ते. हे बी भाऊ बघायला Video करताना म्हणतोय भावा काय भानगड Video करलायस. म्हणलं यूट्यूबला हाय बाबा नवीन चॅनल काढलोय, यूट्यूबला सोडतोय म्हणून त्याला बी सांगितलो. आणि मग काय सगळं झाल्यावर आम्ही निघालोय आता. मिरची जरा उगाच एक 9 किलो शिल्लक राहिली आहे, उद्या विकायचं ते. मग काय घरला आलोय आता आपण. घरात आल्यावर सगळं काढून ठेवलो गाडीवरचं सामान सामान काढून ठेवलो. काय हातपाय तेन धुतलो. भावाला चहा पाहिजे होती, चहासाठी भाऊ बसलेला. भावाला असं कप आणून द्यायला लागतोय. मग काय भावाला बी कप दिलो आणि मी बी एक कप घेतलो आणि दोघंजण बसलो की आपल्या झुरक्या मारत चहा चहा गट्टा.